व्हीएमव्ही परिसरात असलेल्या अनेक कॉलनीत गेल्या तीन वर्षापासून पिण्याचे पाणी मिळण्यासाठी जीवन प्राधिकरण विभागाला भाजपाच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. अनेक कॉलनीत पाण्याची अनियमितता, नळातून गढूळ पाणी येणे तर कधी कमी पाणी येत असल्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. यामुळे सतत निवेदन देऊन सुद्धा कठोरा चौकातील जीवन प्राधिकरण विभागाने दुर्लक्ष केले. शेवटी भाजपा शहर उपाध्यक्ष धीरज बारबुद्धे यांच्या नेतृत्वात परिसरातील नागरिक आणि महिलांना घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. यानंतर थेट व्हीएमव्ही महाविद्यालयाजवळील जीवन प्राधिकरणाच्या पाण्याच्या टाकीवर चढून विरुगिरी आंदोलन करण्यात आले. यात पाण्याच्या टाकीवर चढून जीवन प्राधिकरण विभागाच्या विरुद्ध घोषणा देण्यात आल्या. यावेळी अमरावती भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, शहर उपाध्यक्ष धीरज बारबुद्धे यासह परिसरातील अनेक नागरिक, महिला या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या.
या व्ही एम व्ही, कठोरा नाका, शेगाव नाका या परिसरातील लोकांनी, नागरिकांनी उत्स्फूर्त असं आंदोलन एम जी बीच्या विरोधात केलं आणि ज्यावेळी त्यांना त्रास होता त्यावेळी आमचे या भागातील नेते आणि भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष धीरज बारबुद्धे यांना त्यांनी फोन केला आणि धीरज बारबुद्धे इथे आले असताना त्यांना परिस्थिती दिसली. अतिशय गंभीर परिस्थिती या भागामध्ये आहे. वेळेवर नळ जात नाही, नळाला फोर्स राहत नाही, कमी पाणी पुरवठा होतो. जेव्हा की अप्पर वर्धाचं पाणी अमरावतीला चांगलं आहे, इथली सगळ्या व्यवस्था चांगल्या असताना इतक्या चांगल्या परिसरामध्ये पाण्याचा एवढा त्रास होणं हे एम जी बीसाठी आणि महाराष्ट्र शासनासाठी भूषणावह नाही आहे. आणि म्हणूनच या सर्व व्यवस्थेच्या विरोधात धीरज बारबुद्धे यांच्या नेतृत्वामध्ये इथे आंदोलन झालं.
पंचवीस वर्षापासून आम्ही या भागातील रहिवासी आहे, कठोरा नाका परिसरातील, आणि गेल्या अडीच ते तीन वर्षापासून सातत्याने जीवन प्राधिकरणसोबत अनियमितता, नळ येण्याची, पूर्ण क्षमतेनं पाणी पुरवठा न होणे, कधीकधी गढूळ पाण्याचा पुरवठा होणे अशा वेगवेगळ्या समस्यांसाठी गेल्या अडीच ते तीन वर्षापासून वारंवार वारंवार पाठपुरावा आम्ही करतो आहे. महिला वर्गांच्या किमान पंचवीस कॉलनी म्हणजे ही एक मोठी समस्या आहे आणि त्या समस्या घेऊन वारंवार वारंवार जेव्हा जीवन प्राधिकरणाला सांगतो, समस्या एक किंवा दोन दिवसासाठी निकाली निघते, परत तिसऱ्या दिवशी समस्या जशी या तशी होते. म्हणून गेल्या आठ दिवसापासून सातत्यानं आम्ही प्राधिकरणाच्या संपर्कात होतो. त्यांच्याकडून पाठपुरावा करत असताना पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नव्हता, म्हणून परिसरातील सगळा महिला वर्ग आणि सगळे परिसरातील नागरिक हे संतप्त झाले आणि त्यांनी संतप्त होऊन आज सगळ्यांनी गोळा होऊन जीवन प्राधिकरणाला जाब विचारायचा आणि आपल्या समस्यांवर उपाय मागायचा म्हणून हे आजचं आंदोलन आम्ही इथं आलो.
अधिकारी वर्गांकडून जेव्हा आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करायची आहे, त्यांनी चर्चेची असमर्थता दाखवली, म्हणून पुन्हा जमाव संतप्त झाला आणि आम्हाला पाण्याच्या टाकीवर चढण्याचा पवित्रा घ्यावा लागला. पाण्याच्या टाकीवर आम्ही चढल्यानंतर आमच्यासोबत काही महि परिसरातील महिला वर्गसुद्धा पाण्याच्या टाकीवर आला आणि पाण्याच्या टाकीवर आल्यानंतर अधिकारी वर्ग इथं आलेले आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशनचे सन्माननीय ठाणेदारसुद्धा इथं आलेले आहे. अतिशय सकारात्मक चर्चा आमची आता महिला वर्गांना आणि सम परिसरातील सर्व लोकांना घेऊन अधि जीवन प्राधिकरणाच्या अधिकारी वर्गासोबत झालेली आहे आणि त्यांनी आता आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की तुमचे जेवढेही या भागातले पाण्याचे प्रश्न आहे ते आम्ही येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे सोडू. जर समजा आमचे प्रश्न सुटले तर याच लोकांच्या माध्यमातून आम्ही या जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांचा सत्कार करू. जर समजा आमचे प्रश्न सुटले नाही तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन कसं करता येतील त्याची रणनीती तयार करू. धन्यवाद.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.